कापूस व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत आहे. याबाबत प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा आम्ही कुठलीही पूर्वसूचना न देता मुळा धरणात जलसमाधी घेऊ, असा इशारा राहुरी येथील शेतकऱ्यांनी दिला. आठ नोव्हेंबर रोजी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी येथील नायब तहसीलदार संध्या दळवी तसेच पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. आता झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतीमालाचे नुकसान झाले आहे. अशातच काही कापूस व्यापाऱ्यांकडून क्विंटल मागे दोन किलो घट पकडली जात आहे, तरी ती घट त्वरित थांबवावी. तसेच काही वजन काट्यामध्ये देखील तफावत दिसून येत आहे. अशा व्यापाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सदर व्यापाऱ्यांवर कायदेशीर कारवाई न झाल्यास कोणत्याही क्षणी आंदोलन छेडले जाईल, असे निवेदनात म्हणण्यात आले आहे. कापूस खरेदीमध्ये वजन काट्यात घट धरणे हे बेकायदेशीर आहे. राहुरी तालुक्यातील काही भागात क्विंटल मागे एक किलो तर काही भागात क्विंटल मागे दोन किलो घट धरली जात आहे. त्यामुळे कापूस व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत आहे. जो कोणी व्यापारी कापूस खरेदीमध्ये घट धरत असेल त्याचे नाव आम्हाला कळवावे. त्या व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला भाग पाडू. शेतकऱ्यांची होत असलेली लूट आम्ही खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा रवींद्र मोरे यांनी दिला. दिलेल्या निवेदनावर शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, गंगाधर सांगळे, नामदेव वांदेकर, जयदत्त पवार, वसंत कदम, सुनील खपके, जालिंदर मुसमाडे, पांडुरंग देठे, सुनील सिनारे, अशोक तनपुरे, सचिन म्हसे, आनंद वणे, महेश वराळे, किशोर वराळे, सतीश पवार, विकास काशीद, काशीनाथ दोंड आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पासून कापसाच्या संदर्भात आंदोलन चालू आहे, मिटिंगा झाल्यात आणि त्या मिटिंगमध्ये या व्यापाऱ्यांना सगळ्यांना सांगण्यात आलं का दोन किलो घट ही घेणं हे कायदेशीर बेकायदेशीर आहे हे सांगू सांगित सांगण्यात आलं आणि त्यांनी ती एक किलो पण केली. पण एक एक दिवस एका शेतकऱ्यासंग त्यांचे वैयक्तिक वाद झाले आणि त्या वैयक्तिक वादाच्या कारणातून त्यांनी एक दिवस संगनमत करून सगळ्यांनी बंद पुकारला. बंद पुकारला काही शेतकऱ्यांचे आम्हाला फोन यायला लागले का आम्हाला कापूस विकायचा हे करायचंय, म्हणून आम्ही परत बोलून घेतलं त्यांना मार्केट कमिटीमध्ये आणि त्यांना सांगितलं का हाय असं चालून द्या आणि दोन किलो घट तुम्ही काय घेऊ नका. पण तरी पण हे व्यापारी दोन किलो घट घेत आहे, हे काय बेकायदेशीर आहे. आणि असे जर कोणी व्यापारी दोन किलो घट घेत असेल तर शेतकऱ्यांना मी आज आपल्या माध्यमातून आव्हान करतो का यांचे नाव आमच्याकडे द्या, यांच्यावर आपण कायदेशीर गुन्हे दाखल करू. जर प्रशासन आपल्याला सहकार्य करत नसेल तर आपण दुसरा पर्याय आपल्याला आंदोलनाचा आहे आणि कोणत्याही क्षणी कुठलीही सूचना न देता तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन छेडू आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी. आणि शेतकऱ्यांना मी बी आवाहन करतो की त्यांनी जी ज्या ज्या ठिकाणी दोन किलो घट घेत आहेत अशा ठिकाणचे शेत व्यापाऱ्यांचे नाव आमच्याकडे द्या, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करायला प्रशासनाला भाग पाडू. तसंच तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी आता आमच्या टाकळीमध्ये आता इथं शेतकरी आमचे मामा आहे अशोक मामा निमशे, ते त्यांना विचारलं काल कापूस विकला किती घट घेतली, ते म्हणे एक किलो घेतली. आता हे रामभाऊ जगताप आमचे कोपऱ्याचे आले, त्यांनी पावती दाखवली, त्याच्यात एकच किलो घट आहे. मग असं काय होतंय का काही ठिकाणी एक किलो, काही ठिकाणी दोन किलो, दोन किलो घट ही मान्य केली जाणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला कोणती किंमत चुकवायची वेळ आली तरी चालेल, पण ह्या आंदोलनातून आम्ही माघार घेणार नाही. आणि आता जर हे जर आम्हाला ब्लॅकमेलिंग करत असेल, आम्ही बंद ठेवू, हे करू आणि आम्ही दहा दहा हजार रुपये दंड करू बाकीच्यांना, ते आम्ही खपून घेणार नाही. यांना पर्याय व्यवस्था शोधली जाईल आणि शेतकरी कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. यांना हे जर आपल्याला वेठीस धरत असतील असतील तर यांना सुद्धा आपण ठिकाणावर आणण्यासाठी समर्थ आहोत.
शेतकऱ्यांची प्रत्येक ठिकाणी लुटमार होत असते. सोयाबीन विकायला जा, कापूस विकायला जा, कोणती वस्तू विकायला जा, घट हा प्रकारच मुळात मान्य नाही आम्हाला. कारण आपण सोनाराच्या दुकानात जर सोनं खरेदी करायला गेलो तर सोनार आपल्याला एक ग्रॅम एक तोळा सोनं घेतलं, एक ग्रॅम घट देईन का? नाही देणार. तसं शेतकऱ्याला का मारलं जातं? शेतकऱ्याची घट का द्यायची? का कशाची घट आहे? जो माल आम्ही शंभर किलो मोजून दिला त्या शंभर किलोचे पैसे पूर्ण शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, अशी आमची मागणी. कोणत्याही प्रकारची घट होऊ नये, नाहीतर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. ते आंदोलन कोणी थांबू शकणार नाही.